नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दिनांक 15 December 2023. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही GSचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 7 वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की कुणाला 2023च्या वत्सलाबाई जोशी पुरस्काराने काय गौरविण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बेगम परवीन सुलताना. तर 2023च्या वत्सलाबाई जोशी पुरस्काराने बेगम परवीन सुलताना यांना काय गौरविण्यात आलेला आहे. तर लगेचच आपण वत्सलाबाई जोशी पुरस्कार 2023 या संदर्भात जाणून घेऊया. तर हा पुरस्कार कोण जाहीर करतं बघा, तर आर्य संगीत प्रसारक मंडळाच्या वतीने काय हा पुरस्कार दिला जात असतो. तर हा पुरस्कार कोणाला दिला तर बेगम परवीन सुलताना यांना वत्सलाबाई जोशी पुरस्काराने काय 2023च्या घोषित केलेला आहे. तसेच हा पुरस्कार कोणाला देतात बघा, तर भारतीय शास्त्रीय संगीताच्या क्षेत्रात का बहुमूल्य योगदान देणाऱ्या काय कलाकारांना हा पुरस्कार दिला जात असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोणता दिवस जागतिक मृदा दिवस म्हणून काय साजरा केला जात असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 5 डिसेंबर. तर 5 डिसेंबरला आपण जागतिक मृदा दिवस म्हणून काय साजरा करत असतो. तर लगेच आपण डिसेंबर महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर 1 डिसेंबरला जागतिक एड्स दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 2 डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 3 डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 4 डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 5 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. तसेच 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी म्हणून साजरा केला जात असतो. 7 डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 8 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 10 डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी म्हणून साजरा केला जात असतो. 11 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 14 डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 16 डिसेंबरला विजय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 18 डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 19 डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस म्हणून साजरा केला जात असतो.
20 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 22 डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 23 डिसेंबरला किसान दिवस म्हणून साजरा केला जात असतो आणि 24 डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस म्हणून साजरा केला जात असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, युरो फुटबॉल चषक स्पर्धा 2024 हे कोणत्या देशात होणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जर्मनी. तर युरो फुटबॉल चषक स्पर्धा ही 2024 ची जर्मनी या देशामध्ये काय होणार आहे. तर लगेचच आपण युरो फुटबॉल चषक स्पर्धा 2024 या संदर्भात जाणून घेऊयात. तर कोणत्या ठिकाणी होणार आहे बघा, तर जर्मनी या ठिकाणी. तर कधी होणार आहे? तर 14 जून ते 14 जुलै या कालावधीमध्ये काय ही स्पर्धा होणार आहे. तसेच या स्पर्धेमध्ये एकूण 24 संघांचा काय समावेश आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, आदिवासी सेवक पुरस्कार हा कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बबन गोरामन. तर आदिवासी सेवक पुरस्कार हा बबन गोरामन यांना काय देण्यात आलेला आहे. तर लगेचच आपण आदिवासी सेवक पुरस्कार 2023 या संदर्भात जाणून घेऊयात. तर हा पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? तर बबन गोरामन यांना. कधी देण्यात आलेला आहे बघा, तर 24 नोव्हेंबर 2023. कोणत्या ठिकाणी? तर नाशिक या ठिकाणी काय हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. कोणाच्या हस्ते बघा, तर आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांच्या हस्ते काय आदिवासी सेवक पुरस्कार 2023 हा बबन गोरामन यांना काय देण्यात आलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, 2023चा फिफा अंडर 17 विश्वचषक ही कोणी जिंकलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जर्मनी. तर 2023ची फिफा अंडर 17 विश्वचषक स्पर्धा ही जर्मनी या देशाने काय जिंकलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, जगातील पहिले पोर्टेबल हॉस्पिटल आरोग्य मैत्री एड क्यूब हे नुकतेच कोठे अनावरण करण्यात आलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हरियाणा. तर जगातील पहिले पोर्टेबल हॉस्पिटल आरोग्य मैत्री एड क्यूब हे हरियाणा या राज्यामध्ये काय याचे अनावरण करण्यात आलेलं आहे. तर लगेचच आपण हरियाणा या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर हरियाणा या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1966 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत मनोहरलाल खट्टर, राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय आणि राजधानी आहे चंदीगड. तसेच तिथे ते दोन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, काळेसर राष्ट्रीय उद्यान आणि सुलतानपूर राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे तीन महत्त्वाची धरणे आहेत, कौशल्या, अनागपूर आणि कोत्तू बॅरेज. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, भारताची तिसरी महिला बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वैशाली रमेश बाबू. तर भारताची तिसरी महिला बुद्धिबळ ग्रँडमास्टर ही वैशाली रमेश बाबू काय बनलेली आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. भारतीय वनीकरण संशोधन शिक्षण परिषदेचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कांचन देवी. तर भारतीय वनीकरण संशोधन शिक्षण परिषदेचे महासंचालक म्हणून कांचन देवी यांची काय नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी कोणत्या राज्याने मेटासह कार्य केलेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कर्नाटक. तर विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी कर्नाटक या राज्याने मेटासह कार्य काय केलेलं आहे. तर लगेचच आपण कर्नाटक या राज्याबद्दल जाणून घेऊया. तर कर्नाटक या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत सिद्धारमैया, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलोर. तसेच तिथे 4 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत. बांदीपूर राष्ट्रीय उद्यान, कुद्रेमुखी राष्ट्रीय उद्यान, अंशी राष्ट्रीय उद्यान आणि बॅनरघट्टा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे 5 महत्त्वाची धरणे आहेत. तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कितवी पुण्यतिथी आपण साजरी केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 67वी. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 2023 मध्ये आपण 67वी पुण्यतिथी काय साजरी केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजच्या क्लासेसची महत्त्वाची PDF मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. तर टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्यावरती क्लिक करून तुम्ही लगेचच टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर या ठिकाणी शेवटी एवढंच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 7 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.